आपल्या भारतीय राज्यघटनेबद्दल विचार केला तर काय वाटतं की ती पूर्णपणे शंभर टक्के भारतीय आहे, नाही का? पण थांबा, गोष्ट इतकी सोपी नाहीये. काय खरंच तसं आहे? चला, आज आपण जरा इतिहासाची पानं उलटून बघूया आणि शोधूया की आपल्या राज्यघटनेची मुळं ब्रिटिश काळात किती खोलवर रुजलेली आहेत. तर सुरुवात करूया अगदी मुळापासून. आपल्या घटनेची बीजं नेमकी कुठे पेरली गेली होती? चला बघूया. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ही तारीख आपण सगळेच जाणतो. हा फक्त एक दिवस नाही, तर स्वतंत्र भारताच्या इतिहासातला एक सुवर्ण क्षण आहे. याच दिवशी आपली राज्यघटना लागू झाली. पण इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास सोपा नव्हता. तो कसा होता हेच तर आपल्याला बघायचंय. आता खरा प्रश्न हा आहे की हा इतका मोठा, इतका महत्वाचा दस्तऐवज हा काय एका रिकाम्या पाटीवर लिहिला गेला, की याची पायाभरणी, याची बीजं खूप आधीच म्हणजे ब्रिटिश काळातच पेरली गेली होती? हम्म, याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचंय. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला इतिहासात खूप मागं जावं लागेल. अगदी त्या काळात जेव्हा एक व्यापारी कंपनी म्हणून ओळखली जाणारी ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली. पाहूया कसं या व्यापारी कंपनीने नकळतपणे भारताच्या भविष्याचा आराखडा तयार केला.
बरं, हा संपूर्ण प्रवास समजून घेण्यासाठी काही महत्त्वाचे टप्पे लक्षात घेऊया. सुरुवात झाली सोळाशे आठमध्ये, जेव्हा ईस्ट इंडिया कंपनी फक्त व्यापारासाठी आली. मग आला सतराशे पासष्ट, एक टर्निंग पॉइंट, जेव्हा त्यांना प्रशासकीय हक्क मिळाले. त्यानंतर अठराशे अठ्ठावन्न, जेव्हा सत्ता थेट ब्रिटिश राजघराण्याकडे गेली. आणि मग आला तो दिवस एकोणीसशे पन्नास, जेव्हा आपली स्वतंत्र राज्यघटना लागू झाली. खरंच हा प्रवास खूपच रंजक आहे.
तर गोष्ट सुरू होते अगदी सोप्या उद्देशाने. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जेव्हा भारतात आली तेव्हा त्यांचं ध्येय अगदी स्पष्ट होतं, फक्त आणि फक्त व्यापार. इथं राज्य करायचं किंवा राजकारणात पडायचं असं काहीही त्यांच्या डोक्यात नव्हतं. पण म्हणतात ना, नशिबाच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत होतं. आणि मग आलं ते वर्ष सतराशे पासष्ट. इतिहासातल्या काही तारखा खूप महत्त्वाच्या असतात, ही त्यातलीच एक, कारण याच वर्षाने भारताच्या भविष्याची दिशाच बदलून टाकली. सगळं काही सगळं काही इथूनच बदललं.
इथूनच तो मोठा बदल घडला. एक कंपनी जी फक्त व्यापार करायला आली होती, ती आता फक्त एक व्यापारी संस्था राहिली नाही. हळूहळू पण निश्चितपणे ती या भूमीची शासक बनायला लागली.
आणि हा सगळा बदल घडला एका गोष्टीमुळे, दिवाणी हक्क. आता हा शब्द जरा जड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. दिवाणी हक्क म्हणजे काय? तर कर गोळा करण्याचा अधिकार आणि दिवाणी खटल्यांमध्ये न्याय देण्याचा अधिकार. म्हणजे विचार करा, पैसा आणि प्रशासन दोन्ही गोष्टी थेट कंपनीच्या हातात आल्या.
हे हक्क कंपनीला मिळाले मुघल सम्राट शाह आलम यांच्याकडून बक्सारच्या लढाईनंतर. आणि याचा परिणाम काय झाला, तर कंपनी बंगाल, बिहार आणि ओरिसामध्ये फक्त कर गोळा करणारी राहिली नाही, तर ती तिथली खरी प्रशासकीय ताकद बनली. एक खूप मोठा बदल होता हा. बरं, कंपनी तर सत्ताधारी बनली, पण कहाणी इथेच संपत नाही. आता कथेचा पुढचा आणि तितकाच महत्त्वाचा टप्पा सुरू होतो, जेव्हा सत्ता एका कंपनीच्या हातातून निसटून थेट ब्रिटिश राजघराण्याकडे जाते. आणि ती वेळ आली अठराशे अठ्ठावन्नमध्ये. हे वर्ष म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीचा अंत होता आणि एका नव्या थेट ब्रिटिश राजवटीच्या युगाची सुरुवात. यामागं कारण होतं अठराशे सत्तावन्नचं बंड. या उठावाने ब्रिटिश साम्राज्याला मुळापासून हादरून टाकलं. त्यांच्या लक्षात आलं की एका व्यापारी कंपनीच्या भरोशावर एवढा मोठा देश सोडून चालणार नाही आणि म्हणूनच त्यांनी निर्णय घेतला, भारताचा कारभार आता थेट ब्रिटिश राजघराणे पाहणार. म्हणजे बघा, हा बदल किती मोठा होता. साधारणपणे सतराशे त्र्याहत्तर पासून ते अठराशे अठ्ठावन्न पर्यंत भारतावर एका व्यापारी कंपनीने राज्य केलं आणि मग अठराशे अठ्ठावन्न पासून चित्र पूर्णपणे पालटलं. थेट ब्रिटिश राजवट सुरू झाली, जी एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळेपर्यंत टिकली. ओके, तर हा सगळा इतिहास आपण पाहिला. कंपनी आली, मग थेट राजवट आली, पण या सगळ्याचा आपल्या राज्यघटनेशी काय संबंध? चला, आता हाच महत्वाचा धागा जोडून बघूया. आणि इथेच या सगळ्या विश्लेषणाचा गाभा आहे. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. ब्रिटिश राजवटीत ज्या काही घटना घडल्या, त्यांनीच ब्रिटिश भारतातील शासन आणि प्रशासनाची एक कायदेशीर चौकट, एक फ्रेमवर्क तयार केला. आता ही कायदेशीर चौकट म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शासन कसं चालवायचं त्याची एक कायदेशीर पद्धत तयार झाली. सरकारची रचना कशी असेल हे ठरवलं गेलं आणि प्रशासनासाठी एक स्टँडर्ड सिस्टम बनवली गेली. म्हणजे थोडक्यात काय, तर ब्रिटिशांनी जाताना एक तयार प्रशासकीय आराखडा मागे ठेवला होता, ज्याचा आपल्या भविष्यावर खूप मोठा परिणाम झाला. आणि इथेच आपल्याला आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. महत्वाचा मुद्दा हा आहे की आपली राज्यघटना शून्यातून तयार झाली नाही, ते एका तयार पायावर, एका आधीच अस्तित्वात असलेल्या प्रशासकीय आणि कायदेशीर रचनेवर उभारली गेली. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं. आज स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आपल्या प्रशासनावर, आपल्या कायद्यांवर त्या ब्रिटिश काळाचा वारसा कितपत शिल्लक आहे, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
चला विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल तर त्याच्यातनं बऱ्यापैकी तुमचे कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. तर फक्त छोटासा ओव्हरव्ह्यू असं करत आपण पूर्ण लेक्चरचे पाहणार आहोत पुढं. तर बघूया, तर भारतीय राज्यघटनेची मुळे ब्रिटिश राजवट. तर ईस्ट इंडिया कंपनीचे आगमन कधी झाले? तर सोळाशे आठमध्ये ब्रिटिश लोक ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारासाठी भारतात आली, आपल्याला माहितीच आहे. तर त्यानंतरचा मोठा आकडा म्हणजे सतराशे पासष्ट साली काय झाली? प्रादेशिक सत्तेची सुरुवात झाली. कंपनीने काय काय केलं? तर बंगाल, बिहार आणि ओरिसाचे दिवाणी हक्क मिळवले. आणि त्यानंतर अठराशे अठ्ठावन्नमध्ये काय झाले? मेन गोष्ट झाली इथं. तर अठराशे अठ्ठावन्नमध्ये ब्रिटिश राजवटीची थेट सत्ता भारतात आली. सैनिकांच्या उठावानंतर ब्रिटिश सरकारने भारताच्या कारभाराची थेट जबाबदारी आपल्याकडे घेतली. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठं म्हणजे त्यामध्ये पण बरेच आहेत, पण आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला काय मिळाले? आपल्या स्वातंत्र्य मिळाले. ते काही पंधरा ऑगस्ट ही तारीख आहे. आणि एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना आपल्या ॲक्च्युअलमध्ये अस्तित्वात आली. म्हणजे आपण सव्वीस जानेवारी रोजी भारताची राज्यघटना काय झाली? लागू झाली. तर ह्याच्यानंतर आपण याच्यावरती पाच सहा क्विज बघूया, म्हणजे क्वेश्चन्स बघूया, त्यामुळं तुमचं अंडरस्टँडिंग अजून जास्त होईल. तर कोणत्या ब्रिटिश शासकाने दिलेल्या संधी अंतर्गत ईस्ट इंडिया कंपनीला भारतात व्यापार करण्याचा अधिकार मिळाला? जरा विचार करा आणि मग सांगा. तर याचा ऑप्शन असं आहे की पहिला आहे किंग जेम्स पहिला, महाराणी व्हिक्टोरिया, दुसरा तिसरा आहे महाराणी एलिझाबेथ पहिली की किंग जॉर्ज. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो महाराणी एलिझाबेथ पहिली. सोळाशे मध्ये त्याच राणीने काय केले? कंपनीला व्यापाराचे अधिकार देणारा सनद मंजूर केला, त्यामुळे ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली. ओके. तर दुसरा क्वेश्चन असा आहे की कोणत्या महत्त्वाच्या घटनेमुळे ईस्ट इंडिया कंपनीची भूमिका व्यापारी घटकापासून प्रादेशिक सत्तेत रूपांतरित झाली? ऑप्शन आहे सतराशे पासष्ट मध्ये दिवाणी हक्क, अठराशे अठ्ठावन्नला सैनिकांचा उठाव, सोळाशेचा सनदी मिळवणे आणि सोळाशे आठ मध्ये भारतात. तर ह्याचा आन्सर आहे सतराशे पासष्ट मध्ये काय मिळाले? तर दिवाणी हक्क मिळवलेले आहेत. हे अधिकार महसूल आणि नागरी न्याय मिळाल्याने कंपनीला प्रथमच प्रशासकीय नियंत्रण मिळाले आणि ती एक प्रादेशिक शक्ती म्हणून उदयास आलेली आहे मित्रांनो. चला तर पुढे बघूयात. बक्सरच्या लढाईत कधी झाली? तर सतराशे चौसष्ट विजयानंतर कोणत्या मुघल सम्राटाने कंपनीला बंगाल, बिहार आणि ओरिसाचे दिवाणी अधिकार दिले? तर पहिला आहे अकबर की बहादूर शाह जफर, शाह आलम की औरंगजेब? तर याचं उत्तर आहे शाह आलम. बक्सरच्या लढाईनंतर याच मुघल सम्राटाने कंपनीला काय दिलेले आहेत? तर नागरी अधिकार दिलेले आहेत. नंतर कोणत्या घटनेनंतर ब्रिटिश राजाने भारताच्या कारभाराची थेट जबाबदारी घेतली?
अ अठराशे अठ्ठावन्नचा सिपाही उठाव, ब संविधान सभेची स्थापना, सी बक्सरची लढाई की ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. तर याचं उत्तर आहे अठराशे अठ्ठावन्नचा सिपाही उठाव. या बंडाच्या परिणामी ब्रिटिश सरकारला हे लक्षात आले की एक व्यापारी कंपनी भारतावर राज्य करू शकत नाही आणि सत्ता थेट राजघराण्याकडे काय झालेले हस्तांतरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर भारताचे संविधान तयार करण्याच्या उद्देशाने संविधान सभेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? पहिलं आहे एकोणीसशे चाळीस, दुसरं एकोणीसशे सत्तेचाळीस, तिसरं एकोणीसशे बेचाळीस आणि चौथं एकोणीसशे पन्नास. तर याचं उत्तर काय आहे? एकोणीसशे शेहेचाळीसला झालेले आहे. संविधानाचा मसुदा तयार करण्याच्या उद्देशाने स्वातंत्र्याच्या एक वर्ष आधी याच वर्षी संविधान सभेची काय झालेली आहे तर स्थापना करण्यात.
Like, comment, share and subscribe. Like, comment, share and